आणि तुमच्याकडे मागणी केली कोणी की स्वातंत्र्य दिनी मांसार वर्ज हे काय नवीन थोतांड आहे या महाराष्ट्रामध्ये आणि या थोतांडाचे जनक कोण आहेत देवेंद्र दे फडणवीस सांगतात काँग्रेसच्या काळामध्ये अहो काँग्रेसचं सोडून द्यावं तुमचं बोला काय झालं की काँग्रेसच्या काळात तुमच्या स्वप्नातसुद्धा तुमच्या छातीवर काँग्रेस बसलेली आहे आणि आम्ही बसलेलो आहोत काय विचारा काँग्रेसच्या काळात नेहरूंच्या काळात काय नेहरूंच्या काळात काय काँग्रेसच्या काळामध्ये तुम्ही महाराष्ट्राला काय नपुसंक बनवताय का छत्रपती शिवाजी महाराज युद्धावर गेले ते काय वरण भात तूप खाऊन त्यांचे मावळे लढत होते का ते मांसाहारच करत होते चांगल्या प्रमाणात पेशवे सुद्धा मांसाहार करत होते बाजीराव पेशवे त्याश युद्धावर लढता येत नाही आता सीमेवरचं सैन्याला सुद्धा मांसाहार करावाच लागतो ना वरण भात तू पोळी खाऊन श्रीखंडपुरी खाऊन नाही युद्ध लढतायत तुम्ही महाराष्ट्राला नपुसंक करताय नामर्द करताय देवेंद्र फडणवीस हे फतवे मागे या